खरं म्हणजे दादांचं प्रेम अनेक वर्षापासून या धर्मावर आहे आणि आम्ही सुद्धा बरोबरीने दादाबरोबर होतो. पण कुठलंही काम जरी दादांकडे आलं आणि साहेबांकडे जरी असेल तर आपली काही पक्षातली मंडळी असेल, आपल्या कुठल्याही कामाला कधीही आडकाठी आलेली नाही. या गावाचं संचालकपद जशी बँक चालू झाली दादांची, तसं अजूनही संचालकपद या गावासाठी आहे पतसंस्थेचं. आणि कामाच्या माध्यमातून बरीचशी मंडळी आपली दादांच्या हायस्कूलमध्ये असतील किंवा पतसंस्थेत असतील, ही सुद्धा कार्यरत आहे. आणि या गावामध्ये अनेक ठिकाणी जे काही आज विकास कामं झाली, ती विकास कामं तुमच्या सांगण्यावरून जे जे तुम्ही सांगितले ते ते काम करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी अनेक वर्षापासून केलेली आहे आणि करत आहे. आज दादा जेव्हा खासदार होते किंवा त्या काळामध्ये अनेक या ठिकाणी रोडची कामं असेल किंवा त्यांची वैयक्तिक कामं बरीचशी झाली. साहेबांच्या माध्यमातून सुद्धा काही प्रमाणात आत्तासुद्धा आहे आणि आता फार आपण जसं त्या कामानीपासून इथपर्यंत येतोय फार गुलेवाडीपर्यंत, हे रोडची कामंसुद्धा अनेक फंड त्यावेळेला साहेबांनी सुद्धा त्यावेळेला टाकलेली आहेत. आणि आमची सुद्धा काही काही त्या काळात छोटी मोठी सभापती असतात काही कामं झाली. आणि आतासुद्धा आता नवीन आपण आपल्या ग्रामदैवत कमलाच्या मातेच्या जो काय आपल्या देवा मंदिराकडे रोड जातोय तो आता दादा एक दीड महिन्यापूर्वी आपण त्याचं भूमिपूजन केले, लगेच कामही संपले, ते कामही झाले. असंही नाही का निवळ काहीतरी आश्वासनं द्यायची आणि मग नंतर आपण काम करायचं, पण तसं काय आमच्याकडून कधीच घडलं नाही. आता पुढील काळात बऱ्याचशा काही आश्वासनं येतील. आता आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतोय, पुढेही जायचं तुमच्या ह्याच्यामध्ये काल्याच्या कीर्तनामध्ये तुम्हाला ही पंगत देतो, तुम्हाला इथं रंग हे देतोय, तुम्हाला काय देतोय, ही आश्वासनं आता चालू झालेली आहेत. तुम्हाला सांगतो, आता ती तेवढ्यापुरती असतात. आपल्याला 5 वर्ष काम करून घ्यायचं, तो लोभ वेगळा असतो, कारण तो जे लोभाचं जर आपण काही गोष्टी घडवल्या तर तो माणूस तुम्हाला परत कधी दिसणार नाही. आणि त्याची आठवण तुम्हाला म्हणजे असेलच काय बाबा या माणूस कुणी जर याच्या मागे जर आता या 5 वर्ष तो किती वेळा तुमच्या काय याच्यामध्ये आले. आता भरपूर आश्वासनं भेटतील. आता नजीकचेच उमेदवार तुम्हाला तुम्ही ही शिपशी आपल्याला माहिती आहे त्यांनी तुम्हाला येता जाता किती त्रास झाले, ते सुद्धा काही का. आणि कुठल्याही तुमच्या गावातच कधी मला तर कधी सहभाग मला नावं ठेवायची नाही मला, पण इथल्या गावामध्ये कधी जवळ असून एक प्रेमापोटी कधी गावाला कधी घेतलेली नाही आत्तापर्यंत.
ह्याच गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवल्या पाहिजे का भविष्यामध्ये आपल्याला कोणाकडे जायचं, कोणाकडून कामं करून घ्यायचे. घोडेगावाला आल्यावर बंटी शेट असेल, आमच्यासारखी असेल, ही मंडळी तुमच्या पुढं तत्परतेने आहे. आणि आमच्या पुढं जर आम्हाला काही राजाभाऊ असेल नाही जमलं तर आम्ही दादांना किंवा साहेबांना सांगत असतो. म्हणून जी आपली जिवाळीची माणसं आहेत, आज आमच्या मंगलताई जरी असल्या तर आज आपण पाहत आहे की आदर्श सरपंच म्हणून नारोडी या ठिकाणी काम करतो. अनेक जवळजवळ माझ्या अंदाजाने किती कोटीचा, 8 कोटीचा फंड या 2 वर्षात त्यांनी साहेबांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आज त्या गावामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम तिथं दिसते.
8 कोटी.
म्हणजे ज्या महिलेला एक कामाची धमक आहे ती महिला आपल्याला उद्या जिल्हा परिषदला पाठवायची. आणि पंचायत समितीला सुद्धा आता आपल्याला मला काही सांगायला लागत नाही. मी आता बरेच जिल्हा परिषद पंचायत समिती लढलो, मधलाच एक काळ पण दादांनी एकाच्या हातावा डोक्यावर आठवला आणि तो दादांनाच नाव ठेवायला लागला. हे तुम्ही लक्षात घ्या, ज्या माणसाला दादांनी मोठं केले तो माणूस आज दादांविषयी काय बोलतोय, म्हणजे तो तेवढ्यापुरता उपयोग घेणारा माणूस कोण, आता नाव घ्यायचं नाही मला त्याला, पण ज्याच्याजवळ ज्याने त्याला मोठा केलाय त्या माणसाला त्याची उंची काय, दादांची उंची काय हे त्यांनी समजलं पाहिजे. तो जसा असं समजतो का मी लय मोठा हे झालोय, पण त्याच्या जमिनीवर पाय कसे आणायचे हे तुमच्या हातामध्ये आहे. जो दादाला नाव ठेवतो तो आपल्याला नाव ठेवतो असं समजा सगळ्यांना. ज्या दादांनी त्याला इथपर्यंत पोहोचवले आणि तोच जर माणूस असं जर वागत असेल तर पुढं कसा वागणार हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, काय कोणाचे लाग रोग कोणाचा द्वेष काय असेल गावबद्दल तो आपण ह्या निमित्तानं, कारण ही जवळची इलेक्शन आहे, ही काय खासदारकी किंवा आमदारकीची इलेक्शन आहे, ही आपल्या जिव्हाळ्याची निवडणूक आहे. आपल्याला जिव्हाळ्याला कोण आपल्या जवळ आहे, आपलं कोण आपल्याला कधी गेल्यावर हे करतो, तर ह्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करावे. आणि जास्तीत जास्त आता आमच्या सरपंचांनी सांगितले, राजाभाऊंनी सांगितलं, तर जास्तीत जास्त अध्यक्ष तर आहेत पण ते बोलत नाही, पण ते करून दाखवतात, ते डायरेक्ट बोलणार माणूस आहे. म्हणून जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं प्रयत्न आपण करा. आणि जास्तीत जास्त जर तुम्ही ज्या वेळेला आपण गावाच्या माध्यमातून काही टक्केवारी दाखवणार त्याच पद्धतीने आपली कामं भविष्यामध्ये होण्यासारखी होणार अशी मी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आपण सर्वजण एक दुपारच्या काळात नुसतं फोनवर निरोप दिले, सर्वजण काम आज बरीचशी कामं चालू आहे शेतीची, कांदे लागवडीची, सर्व सोडून तुम्ही इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि आम्हा मंगलताईला आणि मला जास्तीत जास्त आशीर्वाद द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो.